केज मतदारसंघामध्ये जिव्हाळ्याचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नावर मी या ठिकाणी आपल्या प्रकाश टाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. सर्वात महत्वाचा आणि जिव्हाळ्याचा केज मतदारसंघाचा कुठला प्रश्न असेल तर तो अंबेजोगाई जिल्हा झाला पाहिजे, हे खऱ्या अर्थानं केज मतदारसंघाची फार मोठे मागणी या ठिकाणी आहे. दुसरा प्रश्न या केज मतदारसंघाचा आहे, तो प्रश्न आहे की अंबेजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय या रुग्णालयाची चांगली सेवा रुग्णांना मिळाली पाहिजे, तो अद्ययावत रुग्णालय झालं पाहिजे, याच्यासाठीचा प्रयत्न भविष्यामध्ये या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे. त्या ठिकाणी तिसरा प्रश्न आहे की अंबेजोगाई येथे सर्वे नंबर 17 मध्ये हजारो एकर जमीन आहे, त्या जमिनीमध्ये जर IT park आपण निर्माण करू शकलो तर हजारो तरुणांच्या हाताला काम, रोजगार मिळण्याची संधी त्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार आहे. तो ज्वलंत प्रश्न या ठिकाणी केज मतदारसंघाचा आहे. दुसरा प्रश्न, अंबेजोगाई आणि केज या ठिकाणी MIDC झाली पाहिजे, हे जिव्हाळ्याचा प्रश्न या ठिकाणी केज मतदारसंघाचा आहे. आणि याच्यासोबत केज मतदारसंघामध्ये अंबेजोगाई येथील बुटेनाथ साठवण तलाव झाला पाहिजे आणि कोरड्याचे वाडी या ठिकाणी साठवण तलाव झाला पाहिजे, हे आग्रहाची मागणी मी आमदार असताना सभागृहामध्ये मांडलेली आहे.